सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील त्यांचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. देव मस्तकी धरावा, अवघा हल्लो कल्लोळ करावा. श्रीमलंग स्थानाचे पुजारी गोपाळदादा केतकर यांना जेव्हा मुसलमान विश्वस्त छळायला लागले, कारण त्यांनी प्रतिवर्षी सगळ्या नाथ भक्तांना अशी विनंती करून पत्र पाठवली होती की माघ पौर्णिमेला श्री मलंग बाबांचा पालखी सोहळा आहे, आपण सर्वांनी नाथांच्या दर्शनाला या, असे गोपाळराव गोपाळराव केतकरांची पत्र अनेक नव नवनाथ सांप्रदायिक महंतांना प्राप्त झाली. एवढंच नाही तर समाधीमध्ये जे नाथ आहेत त्या नाथांचं दर्शनसुद्धा या नाथ योगींना झालं. मग ते गुजरातमधील सानेदादा असतील, पुण्याचे मोहनदादा असतील, बदलापूरच्या ताई असतील, अशा सगळ्यांना समाधीवरती मलंग बाबांनी दर्शन दिलेलं आहे. ते दर्शन आत्ताचं आहे आणि ते छातीठोकपणे सांगतात की होय, आम्ही श्री मलंग बाबांचं दर्शन घेतलं. पण आपण जर संतांचं चरित्र जर बघितलं तर त्या संतांच्या चरित्रामध्ये सुद्धा मग ते नाथांचं चरित्र असेल, रामदास स्वामींचं चरित्र असेल, या चरित्रामध्ये दत्तप्रभू मलंगवेशामध्ये नाथ महाराजांना दर्शन देतात, रामदास स्वामींना सुद्धा दर्शन देतात. या सुद्धा कथा आपण ऐकलेल्या आहेत. आणि मग जेव्हा या गोपाळदादा केतकरांना मुसलमान विश्वस्त जेव्हा त्रास द्यायला लागले तेव्हा मोहनदादा गोखले, त्यांचं सांप्रदायिक नाव व्यंकटनाथ गुरु मच्छिंद्रनाथ, यांना ते बघवलं गेलं नाही. आणि मग त्यांनी या संबंधी या स्थानासंबंधी पत्रव्यवहार सुरू केला. पण धर्मदाय आयुक्तांनी आणि महाराष्ट्र शासनाने त्या पत्रोत्तराला कुठलंही त्या पत्राला कुठलंही उत्तरं दिली नाहीत. अनेक त्यांनी अर्ज केले आहेत, विनंत्या केल्या आहेत आणि त्याचं सगळं प्रकरण मी श्री मलंग या पुस्तकामध्ये मोहनदादांनी प्रसिद्ध केलेलं आहे, शब्द न शब्द प्रसिद्ध केलेला आहे. आणि मग त्यावेळेपासून त्यांनी असं ठरवलं की हे नाथांचं स्थान आहे आणि या नाथांच्या स्थानावरती अनेक नवस नवस फेडले जातात. त्या नवसामध्ये सोन्याचे घोडे, घंटा, चांदीचे घोडे, चांदीचे पाळणे असे वाहिले जातात. मग पुण्याच्या नाथ सांप्रदायिक भक्तांनी असं ठरवलं की आपण एक्कावन्न किलोची घंटा बनवायची आणि ती घंटा श्री मलंग स्थानावरती अर्पण करायची आणि ती घंटा शिवसेना प्रमुख हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते अर्पण करायची असं ठरलं. पण त्यावेळचे विश्वस्त हाना पाटील यांनी शासन दप्तरी अर्ज केला, ही जर घंटा मलंगगडावर आली तर या ठिकाणी दंगल होईल आणि पोलिसांनी सुद्धा या प्रकरणामध्ये जे काही प्रमुख लोक होती त्यांना प्रवेशबंदी केली आणि सांगितलं की या ठिकाणी जर दंगल झाली तर रस्ते अरुंदमुळे त्या दरडीमध्ये लोक पडतील आणि अनेक मनुष्यहानी होईल, त्यामुळे ही घंटा मलंगगडावरती आणू देऊ नये. आणि त्यावेळेला अंतुले मुख्यमंत्री होते आणि मग अंतुल्यांनी पुण्याहून ती घंटा घरातून बाहेर पडू दिली नाही अशी व्यवस्था केली. आणि मग त्यावेळेपासून हे स्थान नवनाथांचं कसं आहे या संबंधीची पत्रकं काढून जनजागृती करण्याचा करण्याला सुरुवात झाली. सुरुवातीला कल्याणला त्रिविक्रम मंदिरामध्ये एक मोठ्या मोठी बैठक झाली आणि सह्यांची मोहीम सुरू केली की हे नाथांचं स्थान आहे, हे आमचं स्थान आहे आणि ते आम्हाला प्राप्त व्हावं. आणि तशा सह्यांचा एक अर्ज आपण मुख्यमंत्र्यांना सादर केला, तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचे हालचाल दिसेना. म्हणून मग मोहनदादांनी जो टायटल आहे श्री पीर हाजी मलंग साहेब दर्गा ट्रस्ट, हा जेव्हा ट्रस्ट एकोणीसशे त्रेपन्नला अहमदाबादमध्ये त्याचा न्यास झाला, त्या न्यासाच्या वेळी कुठल्याही प्रकारची दवंडी पिटवली गेलेली नाहीये, लोकांना सांगितलेलं गेलं नाहीये. त्यामुळे हा जो न्यास आहे तो अनधिकृत आहे आणि अनधिकृत असल्यामुळे या स्थानासंबंधी जे काही शब्द घातले गेलेले आहेत, हाजी आणि दर्गा हे शब्द काढून याला अप्रमाणपत्र मिळावं आणि हे हिंदुस्थान स्थान जाहीर करावं, याप्रमाणे दोन फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशीला ठाणे जिल्हा न्यायालयामध्ये हा दावा दाखल केला. आणि मग त्यावेळेला हिंदूंमध्ये जागृती व्हावी म्हणून जेवढा काय म्हणून हिंदू संघटना होत्या त्या हिंदू संघटना एकत्र करून एक आपण हिंदू मंच ही संघटना सुरू केली. त्याचे अध्यक्ष सत्यपाल मलाणी होते, कार्यवाह धर्मवीर दिघे साहेब होते, कोषाध्यक्ष दादा कल्लोळकर होते, उपाध्यक्ष अण्णा वाणी होते, सचिव म्हणून मी काम करत होतो. आणि ज्या सोळा हिंदुत्ववादी संघटना आहेत त्याचे अध्यक्ष हे त्याचे सदस्य म्हणून होते. आणि त्यावेळेपासून आपण आपण आपली चूक सुधारूया, हाजी मलंग नव्हे श्री मलंग म्हणूया या प्रकारचे बोर्ड लावायला सुरुवात केली आणि हे श्री मलंग जागरण सुरू केलं. ते आज पावे तो काय चालू आहे काय नाही हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. हा इतिहास आपण बघत असताना हे संपूर्ण जागरण यशस्वी आपल्याला करावयाचं आहे. मग त्याकरता जे खाचे खळगे आहेत ते आपण व्यवस्थित बघितले पाहिजेत. आता कोल्हापूरची अंबाबाई, सप्तशृंगीची देवी, त्यांचे चित्र प्रसिद्ध आहेत, पण आपण श्रीमलंगचे पोस्टर बनवताना अन्य नाथांची चित्र आपण त्यावरती घालतो. पण मला असं सुचवायचं आहे की श्रीमलंग हे जे काही चित्र आहे, हे जे काही दर्शन आहे, हे दर्शन आपले श्रीमलंग जागरणाचे प्रेरणेते मोहनदादा गोखले यांना सपनामध्ये येऊन श्रीमलंग बाबांनी दर्शन दिलेलं आहे. स्वतः मोहनदादा गोखले चित्रकार आहेत आणि ते चित्रकार असल्यामुळे लगेच पहाटे त्यांनी ब्रह्ममुहूर्तावर उठून त्यांनी जे चित्र चितारलेलं आहे ते चित्र आपल्याकडे आहे. त्या चित्राची आपण आपल्या पत्रकामध्ये आणि पोस्टरमध्ये त्याचा वापर करणं गरजेचं आहे आणि तेच सर्व दूर व्हायला पाहिजे. आता एक श्रीकांत शिंदेचं पोस्टर आपण बघतोय, मोठे मोठे बोर्ड लावलेत, पण त्याच्यामध्ये जो श्री किल्ले मलंगगड दाखवलाय तो उलटा दाखवलाय. अशी पण चित्र असता कामा नये. जे आहे ते सरळ आणि सत्य तेच आपल्याला दाखवायचं आहे. आणि सर्वांना ही प्रतिमा डोळ्यामध्ये खास ठेवली ठेवून त्याची साधना व्हायला पाहिजे. म्हणून जसं कोल्हापूरची अंबाबाई, जशी सप्तशृंगीची देवी प्रसिद्ध आहे, तसं आपल्याला आपले मलंग बाबा पण त्याचप्रमाणे आपल्याला करावयाचे आहेत.
वेळोवेळी तर आपण न्यायालयामध्ये सर्वदूर जे काही खटले चालवायचे त्याप्रमाणे आपण करतो. आपले कार्यकर्तेही त्या न्यायालयामध्ये जात आहेत. न्यायालयाचा दरवाजा ठोठवत असताना सुद्धा आपली दैनंदिन उपासना, दैनंदिन साधना ही वेळोवेळी होणं गरजेचं आहे. म्हणून मी मागे सुद्धा सांगितलं होतं की श्रीमलंग बाबांची पोथी आहे, श्रीमलंग बाबांचा जप आहे, तो जप पोथी आपण आपल्या साधनेमध्ये केली पाहिजे आणि त्याची उपासना व्हायला पाहिजे. आणि आपल्याकडे जर उपासना असेल तरच संपूर्ण हे श्रीमलंग जागरण चांगल्या रीतीने यशस्वी होईल. उपासना उपासना ही उपासनाच असली पाहिजे. आणि त्या उपासनेमध्ये व समर्थांनी सुद्धा दोनशे पाचावा श्लोक म्हटलाय. जे दोनशे पाचावा श्लोकामध्ये त्याने असं म्हटलंय की ही जी साधना आहे ती मंदगतीची आहे, पण मंदगतीची जरी असली तरी ती आपल्याला शरीर सुदृढ करणारी आहे. अशी अशी जी साधना आहे ही साधना सुद्धा वेळोवेळी आपण करत राहिलो तरच आपली ती ताकद वाढणार आहे. म्हणून आपण वर्षाच्या बारा पौर्णिमा आणि काही सण हे आपण मलंगगडावर जाऊन स-, साजरे करतो. मला असं म्हणायचं आहे की या ठिकाणी बारा शाखा आहेत, प्रत्येक शाखाने एक एक पौर्णिमा वाटून घ्यावी आणि त्या पौर्णिमेला आपल्या गावातून कशा पद्धतीने लोक जास्तीत जास्त जातील. दर गुरुवारी स्थानिक लोक मलंगगडावर जाणारे आहेत आणि मलंगगडावरती जाणारे आहेत त्यांनी सुद्धा मलंगगडावर गेलं पाहिजे. पण आपण एकटे दुकटे गेल्यावरती आपल्याला वरती घाबरवलं जातं, तर आपण न घाबरता धीटपणे समाधीवर गेलं पाहिजे. बेल तुळस वाहिली पाहिजे, भगवी चादर चढवली पाहिजे. कोणी जर अशी प्रार्थना करत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करून आपण आपल्या याप्रमाणे साधना केली पाहिजे. आपली साधना ही नम्र साधना आहे आणि ही साधना वेळोवेळी आपल्याकडून व्हावी. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही सर्वजण धर्ममूर्ती, सांगणे काय तुम्हाप्रती, धर्मस्थापनेची कीर्ती सांभाळली पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.